नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? अनुसूचित जातींमध्ये आरक्षणाचे वर्गीकरण लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी तेलंगणा हे राज्य या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, कोणतं? तेलंगणा हे राज्य या ठिकाणी अनुसूचित जातींमध्ये आरक्षणाचे वर्गीकरण लागू करणारे भारतातील पहिले राज्य ठरलेले आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? तरुण नावाची स्कीम ही जी काही योजना आहे, स्कीम आहे, कोणत्या संस्थेने लॉन्च केलेली योजना आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सेबी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सेबीने या ठिकाणी तरुण स्कीम नावाची योजना लॉन्च केलेली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. देशातील भावी पिढ्या आर्थिकदृष्ट्या अधिक जागरूक व्हाव्यात यासाठी शाळांमध्ये आर्थिक साक्षरता वाढवणे हा या योजनेचा मागचा उद्देश आहे. आणि दुसरा पॉईंट, विद्यार्थ्यांसह सर्वांसाठी म्युच्युअल फंड गुंतवणूक सुलभ करणे हे त्यांचे प्राथमिक उद्देश आहे किंवा ध्येय आहे. क्लिअर? तर सेबीने या ठिकाणी तरुण स्कीम नावाची योजना ही लॉन्च केलेली आहे. सेबी ज्याचा फुल फॉर्म आहे Securities and Exchange Board of India, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय सुरक्षा आणि विनिमय मंडळ, ज्याची स्थापना बारा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला झाली. अध्यक्ष आहेत तुहिन कांता पांडे आणि मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, कोणत्या ठिकाणी भारत उझबेकिस्तान संयुक्त लष्करी सराव डस्टलिक याची या ठिकाणी सुरुवात झालेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जर तुम्हाला असं विचारलं पर्टिक्युलरली महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी, तर पुण्यामध्ये या ठिकाणी डस्टलिक सराव या ठिकाणी सुरू झालेला आहे. या वर्षीची सहाव्या क्रमांकाची आवृत्ती आहे. सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या दरम्यान होणार आहे. आणि हा सराव भारत आणि उझबेकिस्तानमध्ये आलटून पालटून आयोजित केला जातो, म्हणजेच यावर्षी ह्या देशामध्ये, पुढच्या वर्षी त्या देशामध्ये. ठीक आहे. जी काही शेवटची आवृत्ती झाली कितव्या क्रमांकाची, पाचव्या क्रमांकाची, ती एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये झाली उझबेकिस्तानच्या तेमेर्ज या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. ठीक आहे, पर्याय क्रमांक सी महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आपलं राज्य, आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली. याच दिवशी गुजरात या राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन आणि राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. कोणत्या संस्थेने सेमीकंडक्टर तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये संशोधनाला गती देण्यासाठी अमेरिकेतील सुप्रसिद्ध टेक कंपनी मायक्रॉन टेक्नॉलॉजीसोबत भागीदारी केलेली आहे? तर पर्याय क्रमांक B I I T Delhi हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर I I T दिल्लीने सेमीकंडक्टर टेक्नॉलॉजी या क्षेत्रामध्ये संशोधनाला गती देण्यासाठी अमेरिकेतील एक टेक कंपनी आहे मायक्रॉन टेक्नॉलॉजी याच्यासोबत या ठिकाणी भागीदारी केलेली आहे, पार्टनरशिप केलेली आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये तीन वेगवेगळ्या ठिकाणी ए I centre उभारली जाणार आहेत? मला कमेंट करून सांगा ए आयचा फुल फॉर्म काय आहे. बरोबर, चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, परत एकदा महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र सरकारने I B M सोबत करार केलेला आहे आणि हे जे काही तीन ठिकाणी ए I centre उभारली जाणार आहेत हे तीन ठिकाणी कोणकोणते आहेत? मुंबई, पुणे आणि नागपूर या ठिकाणी. मुंबईमध्ये भौगोलिक विश्लेषण, पुण्यामध्ये न्यायवैद्यकीय विज्ञानाच्या पायाभूत सुविधा आणि नागपूरमध्ये प्रगत ए आय संशोधन. ठीक आहे, हे जे काही तीन ठिकाणी ए I centre उभारली जाणार आहेत याच्या मागचा उद्देश काय असणार आहे तर लिहून घ्या. या कराराचा उद्देश कृत्रिम बुद्धिमत्ता, hybrid cloud, data analytics, cyber सुरक्षा आणि ऑटोमेशन यासारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून सार्वजनिक सेवा वितरण आणि प्रशासकीय कार्यक्षमतेमध्ये वाढ करणे हा याच्या मागचा एकमेव पर्पज आहे. पर्याय क्रमांक ए महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीसच्या एकूण किती पुरस्कारांची घोषणा करण्यात आलेली आहे? याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं. या ठिकाणी टोटल एकोणनव्वद अवॉर्ड्स या ठिकाणी घोषणा करण्यात आली आहे, एकोणनव्वद पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. त्याच्यातील काही महत्त्वाचे पुरस्कार आहेत त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. जसं की जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला आहे शकुंतला खटावकर यांना, ज्या की कबड्डीशी संबंधित आहेत. त्यानंतर काही शिवछत्रपती पुरस्कार आहेत ते कोणाकोणाला देण्यात आले आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. ऋतुराज गायकवाड जे की क्रिकेटशी संदर्भात आहेत त्यांना देण्यात आला. त्यानंतर यशस्वी जयस्वाल क्रिकेटसाठी, जितेश शर्मा क्रिकेटसाठी, शिवम दुबे क्रिकेटसाठी, ओजस देवतळे तिरंदाजीसाठी, प्रथमेश जावकर तिरंदाजीसाठी, अदिती स्वामी तिरंदाजीसाठी आणि सचिन खिलारी गोळाफेकसाठी. या सर्वांना या ठिकाणी शिवछत्रपती पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. पुरस्कार वितरण होणार आहे आजच अठरा एप्रिल दोन हजार पंचवीसला. या पुरस्काराची सुरुवात झाली दोन हजार एक पासून आणि याचं स्वरूप काय असतं? जीवनगौरव पुरस्कार प्राप्त व्यक्तींना पाच लाख रुपये, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त करणाऱ्यांना तीन लाख आणि सन्मान चिन्ह. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी अठरा एप्रिलला दरवर्षी आपण या ठिकाणी आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस म्हणून साजरा करतो. त्याच्या मागचा उद्देश काय आहे? तर दोन पॉईंट लिहून घ्या. या दिवशी सांस्कृतिक वारसाचे संरक्षण आणि जतन करण्यासाठी जागतिक स्तरावर जनजागृती करणे, तसेच जगभरातील लोकांना सांस्कृतिक वारसाचे महत्त्व आणि त्याचे संरक्षण का आवश्यक आहे याबद्दल जागरूक करणे हा याच्या मागचा उद्देश असणार आहे. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, दोन एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, चार एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, नऊ एप्रिल जलसंधारण दिवस, अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो, तेरा एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, पंधरा एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, सोळा एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, अठरा एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो, एकवीस एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, चोवीस एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, सव्वीस एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. तेविसाव्या विधी आयोगाच्या अध्यक्षपदी टिंबटिंब यांची निवड झालेली आहे. ती सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, न्यायमूर्ती दिनेश माहेश्वरी. काय नाव आहे? न्यायमूर्ती दिनेश माहेश्वरी यांची या ठिकाणी तेविसाव्या विधी आयोगाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच लेटेस्ट जे काही अपॉइंटमेंट झालेले आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. मी बऱ्याच वेळेला सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती परत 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 रिव्हिजन किती वेळा मारता हे महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. महाराष्ट्र राज्य मुख्य माहिती आयुक्त राहुल पांडे, लोकलेखा समिती अध्यक्ष विजय वडेट्टीवार, पी एमच्या म्हणजेच पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेमध्ये पूर्णवेळ सदस्य संजय कुमार मिश्रा, इंडियन बँक्स असोसिएशनचे अध्यक्ष सी एस शेट्टी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे खाजगी सचिव निधी तिवारी, राष्ट्रकुल राष्ट्रांच्या सातव्या सरचिटणीस बनल्या आहेत शर्ली बॉचवे, आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष मोहसिन नकवी, अग्निशमन आणि बचाव सेवांचे महासंचालक सीमा अग्रवाल, तेविसाव्या भारतीय कायदा आयोगाचे पूर्णवेळ सदस्य हितेश जैन आणि तेविसाव्या विधी आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती दिनेश माहेश्वरी त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, ज्या रॉकेटने सर्व महिला अंतराळ पर्यटकांना घेऊन गेलं त्या रॉकेटचं नाव काय आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए न्यू शेपर्ड. काय नाव आहे? न्यू शेपर्ड असं त्या या ठिकाणी रॉकेटचं नाव आहे, ज्या रॉकेटने सर्व महिला अंतराळ पर्यटकांना या ठिकाणी घेऊन गेलेलं आहे. पुढचा प्रश्न, टिंबटिंब येथील मॅग्नस कार्लसनने पॅरिसमध्ये दोन हजार पंचवीसचा फ्री स्टाईल बुद्धिबळ ग्रँड स्लॅम या ठिकाणी जो काही स्पर्धा होती, चॅम्पियनशिप होती, ती या ठिकाणी जिंकलेली आहे. तर पर्याय क्रमांक डी साधी गोष्ट आहे. हे जे काही मॅग्नस कार्लसन आहेत कोणत्या देशाला बिलॉंग करतात? तर नॉर्वे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नॉर्वेचे मॅग्नस कार्लसन यांनी पॅरिस या ठिकाणी झालेल्या दोन हजार पंचवीसच्या फ्री स्टाईल जे काही चेस ग्रँड स्लॅमचं चॅम्पियनशिप होती ती या ठिकाणी जिंकलेली आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न, दोन हजार तेवीसमध्ये ऑटोमोबाईल उत्पादनामध्ये म्हणजेच भारताचा जगात कितवा क्रमांक होता? तर पर्याय क्रमांक सी आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी चौथा क्रमांक आहे. मग स्वाभाविक आहे, पहिले तीन कोण आहेत? तर चीन हा जगातील सर्वात मोठा ऑटोमोबाईल उत्पादक देश म्हणून या ठिकाणी अव्वल आलेला आहे. दुसऱ्या क्रमांकावरती आहे अमेरिका आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे जपान आणि चौथ्या क्रमांकावरती आहे आपला भारत देश. पुढचा प्रश्न, पंधराव्या हॉकी इंडिया सिनियर पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद दोन हजार पंचवीस जिंकण्यासाठी हॉकी पंजाबने कोणत्या संघाला पराभूत केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी मध्य प्रदेश हॉकी संघ याला या ठिकाणी पराभूत केलेला आहे. सिंपल गोष्ट आहे, पंजाबने या ठिकाणी मध्य प्रदेशचा पराभव केलेला आहे. शेवटचा प्रश्न, दुसऱ्या फेरीच्या निवडणुकींमध्ये इक्वेडोरचे राष्ट्रपती म्हणून कुणाला परत एकदा निवडण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए डॅनियल नोबोआ असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? डॅनियल नोबोआ असं त्यांचं नाव आहे. दुसऱ्या फेरीच्या निवडणुकीमध्ये इक्वेडोरचे राष्ट्रपती म्हणून त्यांची परत एकदा या ठिकाणी री अपॉइंटमेंट करण्यात आलेली आहे, म्हणजेच री इलेक्ट म्हटलं तरी काय हरकत नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतातील पहिला पी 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 म्हणजेच सार्वजनिक खाजगी भागीदारी पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप हरित कचरा प्रक्रिया प्रकल्प कोणत्या शहरामध्ये उभारण्यात आलेला आहे? मुंबई, इंदोर, दिल्ली की बेंगलोर? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, दोन एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, चार एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, नऊ एप्रिल जलसंधारण दिवस, अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो, तेरा एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, पंधरा एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, सोळा एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, अठरा एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो, एकवीस एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, चोवीस एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, सव्वीस एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे.